तर रानातल्या किचनच्या मसाल्यामध्ये बनवलेलं झणझणीत चिकन खाण्यासाठी तयार आहे. रानातल्या किचनचे मसाले 1 किलो चिकनसाठी किती आणि कसे वापरायचे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी 1 किलो चिकन आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले. हळद, धना पावडर, मीठ, हळद, मीठ आणि धना पावडरचा वापर आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे नेहमीपेक्षा, म्हणजे उकड आपली छान होती. तर मस्त चिकनला चोळून चोळून घ्यायचंय. चूल पण आपली छान पेटली, तर पातेलं ठेवून घेऊया. तर पातेल्यामधलं तेल गरम झालंय. बारीक चिरलेला कांदा, कांदा आपला लालसर झालाय. आलं लसूण पेस्ट, आलं लसूण घातल्यानंतर ना 1-2 मिनिटं आपण छान परतून घेतली कांद्यामध्ये. तर चिकन घालून घ्यायचंय. तर कांद्यामध्ये आपण छान चिकन मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने हळद, मीठ, धन पावडरचा वापर थोडा जास्त केला की सूप आपलं एक नंबर होतं. बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता आपल्याला पातेल्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकणामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. तर ताटामधलं पाणी गरम होईपर्यंत आपल्या हळदी मिठाचं पण पाणी छान सुटतं आतमध्ये पातेल्यात. ताटामधलं पाणी गरम झालंय. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय आतमध्ये पण चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. तर पातेल्यामध्ये पाणी घातल्यानंतर ना आपण झाकण ठेवून चिकन शिजवून घेऊया. चुलीवरती चिकन शिजतंय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. तर या ठिकाणी मी 1 किलो चिकनसाठी बारके 3 कांदे घेतलेले आहेत. तर तुम्ही कांद्याची साईज बघू शकता या ठिकाणी. तर कांदे आपल्याला चुलीमध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर कांद्याबरोबरच आपल्याला खोबरं सुद्धा भाजून घ्यायचंय. कांदा आणि खोबरं आपण चुलीमध्ये खरपूस भाजून घेतलंय. तर कांद्याचं वरचं साल काढून घ्यायचंय आणि मस्त लालसर आतून कांदा भाजलाय. त्याचबरोबर आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं आपल्याला एकत्र वाटण काढून घ्यायचंय. फक्त एवढ्याशा वाटणात आपण 1 किलो चिकन 6 ते 7 लोकांसाठी बनवणार आहोत.
15 ते 20 मिनिटानंतर ना या ठिकाणी आपलं चिकन छान शिजलंय. तर शिजलेलं चिकन आपण हंडीमध्ये काढून घेऊया. रस्सा बनवण्यासाठी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालंय तर काळा मसाला, तर 1 किलो चिकनसाठी 2 चमचे काळा मसाला, त्याचसोबत वाटण. वाटण आपण छान तेलामध्ये परतून घेऊया. या ठिकाणी तेलाचा वापर कमी केल्यामुळं वाटण आपलं खाली लागायला लागलंय. तर 1-2 पळी सूप घालायचं आहे. आणि हे सूप आटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला मसाला छान परतलाय आणि तुम्ही बघू शकताय कमीत कमी तेलामध्ये सूप घालून आपण परतल्यानंतर तेल एकदम छान सुटलेलं आहे. सूप आणि चिकन घालून घ्यायचं आहे. सूप घातल्यानंतर ना आपल्याला अर्ध झाकण ठेवून थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. ताटामधलं पाणी गरम झालंय तर पातेल्यामध्ये घालून घ्यायचं. रश्श्याला उकळी येते तोपर्यंत येसूर कालवून घेऊया. तर येसूर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. पातळ करून घेतलेला येसूर उकळी आलेल्या रश्श्यामध्ये वतून द्यायचा आणि येसूर घातल्यानंतर ना एक 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर रस्सा चांगला उकळून घ्यायचा आहे. तर येसूर घातल्यानंतर ना 5 ते 7 मिनिटं रस्सा चांगला उकळलाय आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय एकदम छान तरी आलेली आहे आणि त्याचबरोबर रश्श्याला दाटसरपणा पण आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या 2 मसाल्यात झणझणीत गावरान चिकन खाण्यासाठी तयार आहे. रानातल्या किचनचे घरगुती व भेसळमुक्त मसाले मागवले नसतील तर नक्की एकदा वापरून पहा आणि तुमच्याही घरात अशा झणझणीत भाज्यांचा आस्वाद घ्या.